अहो, एकदा तर कोकणामध्ये कोकणी माणसांना तिथं काही कार्यक्रम झाला आणि त्यांना सांगितलं की तुम्ही अशा प्रकारच्या गायी पाळा, त्या इतक्या इतक्या 25-30 लिटर दूध देतात. त्यांनी प्रश्न विचारला, अरे गाय 25-30 लिटर पाणी तरी पिती का, दूध कसं रे देईल? एवढा लोकांचा त्या गोष्टीवर विश्वास नव्हता. आता लोकांचा विश्वास बसायला लागलाय, कारण जग बदलत आहे, तंत्रज्ञान बदलत आहे, त्याच्यामध्ये नवीन नवीन गोष्टी पुढे येत आहेत, त्याचा वापर आपल्याला करावा लागेल. महाराष्ट्रात काही ठिकाणी तो सुरू झाला आहे. मगाशी प्रतापराव चिखलीकरांनी बोलत असताना भावाच्या बद्दल उल्लेख केला. कुणाचा भाव 3000 आहे, कुणाचा 3100 आहे, कुणाचा 3200 आहे. मी ज्या माळेगाव सहकारी साखर कारखान्याचा चेअरमन आहे, मी 3450 रुपये उसाला भाव दिला. किती? 3450 रुपये. अरे मग त्यात मी काय करू रे, तू माझ्याकडे येऊन तिकडे शेती कर. त्यामध्ये माझा शेजारी एक सहकारी कारखाना आहे सोमेश्वर, त्याचा भाव 3400. मित्रांनो, आधुनिक पद्धतीने शेती केली. आता आम्ही शेतीमध्ये जसं AIचा वापर करतो, म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्तेचा, तसं आता साखर कारखान्यामध्ये देखील कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर जगात आता सर्व क्षेत्रामध्ये ते सुरू झालेलं आहे. तुम्हाला ऐकायला कदाचित वेगळं वाटेल, परंतु उमरीकरांनो, हे आपल्याला करावं लागेल. त्या रस्त्याने आम्ही तुम्हाला घेऊन जायचं ठरवलंय. जी मुलं पुढे येतील, नवी पिढी पुढे येईल, त्यांना आम्ही ते प्रशिक्षण देऊ, त्यांना आमचे कृषी विभाग ती माहिती देईल, त्याबद्दल आपण काळजी करू नका. परंतु आता इथून पुढच्या काळामध्ये आपण सगळ्यांनी या कृत्रिम बुद्धिमत्ता तंत्रज्ञानाचा वापर करायचा आहे. पहिल्या टप्प्यात आम्ही यंदाच्या वर्षी 50,000 शेतकऱ्यांना 1 लाख एकर क्षेत्राला त्याचा फायदा देण्याचं ठरवलेलं आहे. 500 कोटी रुपयाची तरतूद राज्य सरकारने अर्थसंकल्पामध्ये केलेली आहे. होतं काय, कारण उद्याच्याला लोकांच्या वेगवेगळ्या मागण्या येतात, परंतु त्यांनी तयार केलेल्या मालालाच योग्य भाव मिळाला, योग्य दर मिळाला आणि उत्पादन त्याचं वाढलं आणि उत्पादन खर्च कमी झाला. मी आता माझं टनेज निघत होतो साधारण 60, 65, 70 पर्यंत. मी आता यंदा AIचा वापर करून ऊसाची लागवड केलेली आहे. मला खात्री आहे की साधारण माझा 100 टनाच्या पुढं पुढच्या वर्षी ऊस निघेल. मी जरूर तुमच्यातले काही लोक आले तर मी तुम्हाला दाखवेन की कशा पद्धतीचा तो ऊस आहे. म्हणजे मी जे तुम्हाला सांगतोय ते मी माझ्या शेतात पहिलं केलेलं आहे आणि मग तुम्हाला सांगायला आलेलो आहे. मी भावाचा प्रतापरावांनी काढलं, मी नाही काढलं.
ते पण त्यांनी काढल्यामुळे मला सांगावं लागलं की माझा भाव 3450 रुपये निघालेला आहे. त्याच्यावर जे आहे खरं ते मी सांगणार ना. मग आम्ही जर करू शकतो तर आपली इथली लोक का करू शकत नाही? काय अडचण आहे त्यामध्ये? तुम्हाला पाणी आहे, गोदाकाठ भरलेला आहे, त्याच्यात ज्या काही मगाशी शिरीष भाऊंनी अडचणी सांगितल्या त्याच्यात मी लक्ष घालणार आहे. कारण काही काही वेळेस माझ्या काही गावांचा संपर्क तुटलेला होता, हेलिकॉप्टर पाठवलं आणि तिथल्या लोकांना उचललं आणि सुरक्षित स्थळी आणलं. काही लोकांना भीती वाटते की हो दरवर्षी पावसाळ्यात हे होईल का काय, त्याचाही आम्हाला विचार करावा लागेल. त्याच्याकरता ह्या तज्ज्ञ लोकांची कमिटी करून की काय नक्की होणार आहे, हे पोचमपाडचं बॅकवॉटर आहे का आणखीन काही वेगळं आहे, का यंदा पाऊसच अति पडला त्याच्यामुळे हे घडलंय, हे सगळं आपल्याला त्या ठिकाणी करावं लागेल. कारण तिकडं आमच्या इथं अलमट्टी धरण आहे, म्हणजे सांगली जिल्ह्याला लागून, तिकडेही पंचगंगा, कोयना, कृष्णा भरभरून वाहते आणि तिकडून वाहिलं की ते पाणी पुढं तुमचं जसं पोचम पाडलं जातं तसं ते अलमट्टीला जातं आणि त्याचा बॅकवॉटर कधी कधी त्रास देतं. तसं काही झालंय का म्हणून ते इथं एक अभ्यास समिती नेमलेली आहे. याही गोष्टीचा विचार आपण सर्व सहकारी मित्रांनी केला पाहिजे आणि त्याच्यात आम्ही निश्चितपणे लक्ष घालू. आता दत्तामामा भरणेकडेच कृषी खातं दिलेलं आहे, तोही एक तरुण कार्यकर्ता आहे आणि त्याच्यामध्ये चांगलं लक्ष त्यांनी घातलेलं आहे. एवढंच मला या निमित्तानं सांगायचं आहे. आज या सगळ्या पक्षप्रवेशाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं वरचेवर आपल्याला एकमेकाला भेटायचं, एकमेकाचे प्रश्न सोडवायचे. मी जे सांगतोय त्यामध्ये मला शिरीष भाऊ, प्रतापराव, तुम्हाला सगळ्यांना सांगायचंय, जर कुणाला काही शेतकरी तरुण चांगल्या प्रकारे शेती करणारे असतील तर माझ्याकडे पाठवून द्या. तिथं आम्ही शेतामध्ये ते दाखवतोय काय काय केलंय. त्याच्यामध्ये खोडवा, यंदा आमच्या इथला खोडवा देखील कदाचित 80, 90 ते 100 टन निघेल. आत्ता तो तिथं पाहिला आहे, त्याला अजून ऊस खोडवा जायला उशीर आहे. पण मी जे सांगतोय तुम्हाला तशा पद्धतीच्या मी गाई दाखवू शकतो, शेती दाखवू शकतो, ऊस दाखवू शकतो, फळबागा दाखवू शकतो. आम्ही कुठल्या कारखान्यात 3450 रुपये भाव देतो तेही दाखवू शकतो. हे मी नुसतं वरवर मोकळ्या गप्पा मारायला उमरीमध्ये आलेलो नाही, ही वस्तुस्थिती सांगायला मी आलेलो आहे. आणि त्याच्यामुळं लोकांच्या मध्ये आर्थिक सुबत्ता तिथे येते. तशी आर्थिक सुबत्ता हेच स्वर्गीय बापूसाहेबांचं स्वप्न होतं, हे स्वर्गीय बाबासाहेब गोटेकर साहेबांचं स्वप्न होतं आणि ते स्वप्न साकार करण्याच्या करता शिरीष भाऊ असतील, त्याच्या संदर्भातले आमचे कैलास भाऊ असतील आणि त्यांची सगळी टीम असेल, हे सगळेजण काम करू पाहतायत. आपण सगळेजण मिळून त्या गोष्टी करून दाखवू अशा प्रकारचा विश्वास मी आपल्या सर्व सहकाऱ्यांना पुढे व्यक्त करतो. आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी या पुढील काळात देखील मी स्पष्टपणे सांगतो, सर्व जाती, धर्म, पंथ, प्रांत, भाषांच्या नागरिकांना सोबत घेऊन विकासाच्या वाटेवर चालत राहील. ही जी शिवशाहू फुले आंबेडकरांची शिकवण आहे यामध्ये कुठेही आम्ही कमी पडणार नाही. आज राष्ट्रवादी काँग्रेसच्या परिवारात सामील झालेल्या सर्व मान्यवरांचं, पदाधिकाऱ्यांचं, कार्यकर्त्यांचं मी पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष या नात्याने मनापासून स्वागत करतो. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कायम कष्टकरी, शेतकरी, आदिवासी, मागासवर्गीय.